कोने येथे एका फोम कंपनीला भीषण आग लागली आहे. ही आग इतकी भयानक लागली आहे की या आगीमध्ये सध्या कंपनीमध्ये जो एक बॉयलर होता आत्ता त्याचा ब्लास्ट झाला आहे आणि काही तीन ते चार कामगार देखील गंभीर भाजल्याची माहिती समोर येत आहे. आपण पाहू शकता वाडा तालुक्यातील कोने येथील हे लाईव्ह दृश्य. फोम कंपनीचं नाव काय?
भगवान काय
भगवान प्रायव्हेट लिमिटेड.
हां, भगवान
Pushpadant, Bhagwan Pushpadant industries private limited या कंपनीमध्ये ही भीषण आग लागली आहे.
हं,
आपण पाहू शकता Palghar News Network हे लाईव्ह दृश्य. घे, हलू नको जास्त, मला घे. नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Network आपण हे जे दृश्य पाहत आहात, वाडा तालुक्यातील कोने येथील ही कंपनी आहे, फोम कंपनी भगवान पुष्पदंत प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. आणि आज थोड्याच वेळापूर्वी, तासाभरापूर्वी या कंपनीला भीषण आग लागली आहे. या ठिकाणी कंपनीमध्ये जे आग लागल्याची घटना घडताच तिथे तीन ते चार कामगार हे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामध्ये
संदीप जाधव.
तुम्ही कामगार आहेत का?
नाही, मी गावाला आहे.
गाववाले आहेत. अच्छा, हे गावातले इथले तरुण आहेत. आपलं नाव काय?
संदीप जाधव.
संदीप जाधव. कशा प्रकारे इथे कंपनीत आग लागली, काही माहिती मिळाली तुम्हाला?
आता एका तासाभरापूर्वी आग जोराची भीषण लागली आहे आणि याच्यामध्ये थोडेसे कामगार जळालेही आहेत. आता एवढ्यातच आम्ही एकाला भरून दिले आणि अजून आतमध्ये किती लोक जळालेत का आले याचे काही थांबपत्ता लागलेला नाही.
या कंपनीमध्ये साधारणतः किती कामगार काम करतात, काय माहिती आहे का
अंदाजे.
एक चाळीस पन्नास लोक आहेत.
अंदाजे? अच्छा, तर हे सगळे सुरक्षित बाहेर काढलेले काय माहिती आहे आपल्याकडे?
नाही नाही कंपनीवाल्याने ते काय आम्हाला कळून दिले नाही आणि आत्ताच आम्ही एक दोन जण ॲम्ब्युलन्समध्ये भरून दिले आहेत, तेवढेच फक्त माहिती आहेत. अजून आतमध्ये किती लोक जळाले आहेत, किती जीवितहानी झाले हे काही कळलेलं नाही.
अच्छा, ही कंपनीची जी आग लागली होती ही साधारणतः कशामुळे लागली काय माहिती आहे का? शॉर्ट सर्किटमुळे की कशामुळे?
त्यांच्या त्यांच्या कुठल्या तरी एका मशीनचे ब्लास्ट झाले आणि त्याच्यामुळे ती भीषण आग लागली.
अच्छा, ते मशीनचा ब्लास्ट झालेला आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे या कंपनीला भीषण आग लागली.
दुसरा पण ब्लास्ट, दुसरा ब्लास्ट झाला.
आपण पाहू शकता आता दुसरा ब्लास्ट झालेला आहे. याच्या आधी आता बॉयलर एक फुटला होता, आता हा दुसरा ब्लास्ट झाला आहे एकूण.
त्याच्या त्या बाजूला शाळा आहे. आता आम्ही एवढ्या शाळेमध्ये जाऊन स- सर्व मुलांना सेफ्टी बाहेर काढून गावाच्या बाहेर बाहेर काढले आहे, आ- कारण त्याच्यामध्ये मोठे मोठे गॅस बाटले आहेत. अजून त्याचा स्फोट आपल्या चालू झालेला नाही आणि त्याला ला- आग लागण्याची शक्यता आहे.
अच्छा अच्छा, ही शाळा जी आहे जिल्हा परिषद शाळा आहे का?
जिल्हा परिषद शाळा याची ग्राम
अच्छा, आपण पाहू शकता मागे जे आग लागलेली या कंपनीला लागून अगदी काही अंतरावरती जिल्हा परिषद शाळा असल्याची माहिती ग्रामस्थ देत आहेत. हे ग्रामपंचायत कोणे अंतर्गत वाडा तालुक्यातली ही कंपनी असून या कंपनीला जी आग लागलेली आहे या कंपनीमध्ये साधारणतः तीन ते चार कामगार गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. तीस ते चाळीस कामगार असतात, त्यापैकी तीन ते चार कामगार हे आता रवाना केलेले आहेत रुग्णालयामध्ये असं ग्रामस्थ सांगत आहेत. त्याच प्रकारे या कंपनीचं आता बॉयलर किती आहेत साधारणतः इथे?
एक दोन चार बॉयलर आहेत आणि मोठे मोठे गॅस बाटले त्याच्यामध्ये आहेत.
त्या कंपनीच्या एका कोपऱ्यामध्ये आहेत आणि ती आग ही जी आहे ती आता त्या बाजूला चाललेली आहे आणि ही आग अ, आटोक्यात येत नाही.
पंधरा बाटले आहेत मोठे मोठे
अच्छा, साधारण आता किती फायर ब्रिगेडच्या गाड्या आलेल्या आहेत?
फायर ब्रिगेड वाडा नगर पंचायतची एक गाडी आलेली आहे आणि वसईला आम्ही फोन केले, गाव बा- पोलिसांनी फोन केले, त्या गाड्या निघाल्या आहेत.
अंदर.
अच्छा, इथे फोम कंपन्या किती आहेत अशा?
फॉर्म कंपनी आमच्याकडे दोन आहेत आणि ही कंपनी यामध्ये कुठलीही सेफ्टी काही वस्तू नाही आहे त्याच्यामध्ये आणि ते त्याच्यापासून गावाला धोका आहे.
अच्छा, आपण पाहताय या ठिकाणी या कंपनीपासून गावाला खूप धोका आहे असं ग्रामस्थ म्हणत आहेत. सेफ्टीसाठी कुठलीही यंत्रणा कंपनीमध्ये नाही आहेत. जे कंपनीचे जे अधिकारी म्हणजे ज्याच्यावरती लक्ष देऊन असतात, कामगार विभाग असेल किंवा आणखीन जे विभाग असतील, इन्स्पेक्टर असतील, या लोकांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता हे कामगार जखमी झालेले आहेत, सकाळी ब्लास्ट झाला आणि एखाद्या मशीनला आणि नंतर मग ती आग लागली असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. Palghar news network, Pritesh Patel. एक मिनिट, हे कोण आहेत? कामगार आहेत का?
कामगारच येते पण.
कंपनीतले आहेत का?
हम्म.
ए, ये लोग कंपनी में काम करते हैं क्या रे? ए, इधर भाभी को बोला, भाभी को भाभी को बोला ना. बोला बोला बोला.
ए शर्मिला, ए किरण.